लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील panchvati परिसरातील हिरावाडीतील अमृतधाम ते तारवाला नगर लिंक रोडवर क्रेन आणि कार यांच्यात अपघात झाल्याची घटना शुक्रवारी रात्री उशिराच्या सुमारास घडली. या अपघातात कारचं प्रचंड नुकसान झालंय, मात्र सुदैवानं जीवितहानी झालेली नाही. तारवाला नगर सिग्नलकडून अमृतधामकडे जाणारी क्रेन ही हिरावाडीकडे जात होती. यावेळी वळण घेत असताना अमृतधामकडून तारवाला नगरकडे जाणाऱ्या ट्रकच्या दोरीमध्ये हुक अडकला. त्यावेळी ट्रक क्रेनला पुढे ओढून घेऊन गेला. यावेळी क्रेनचा ताबा सुटल्यानं ट्रकच्या मागे अमृतधामकडून तारवाला नगरकडे जाणाऱ्या चारचाकी कारवर हा क्रेन पलटी झाला. रस्त्याच्या मध्यभागी कारवर क्रेन पडल्यानं कारचं प्रचंड नुकसान झालंय. घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी जमलेली होती, त्यामुळे काही काळ वाहतूक देखील विस्कळीत झालेली होती. कारमधील दोघे जण या अपघातात जखमी झालेले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत क्रेन आणि कार बाजूला करून वाहतूक सुरळीत केलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.